सगळ्यात पहिला जो स्टेप आहे तो आहे फेस वॉश किंवा तुम्ही त्याला फेस क्लिन्झिंग पण म्हणू शकता. तुम्हाला फेस वॉश नक्की करायचं आहे कोणताही मेकअप करण्यापूर्वी, कारण की त्याच्यामुळे तुमचे स्किन खूप साफ होते आणि तुमच्या स्किनवर मेकअप चांगल्याने लागतो. म्हणून जेव्हा पण तुम्ही कोणताही मेकअप करायला जाणार आहात त्याच्या पहिले तुम्ही चांगल्याने फेस वॉश करून घ्या. त्याच्यानंतर सेकंड स्टेप आहे स्क्रब. स्क्रब तुम्हाला दररोज नाही वापरायचा आहे, आठवड्यातून फक्त दोनदा वापरायचा आहे. आणि फेस स्क्रब वापरल्याने काय होतं की तुमच्या स्किनवर जेवढं पण व्हाईट हेड आहे, ब्लॅक हेड आहे किंवा डेड स्किनची सेल्स आहेत ते निघून जातात आणि त्याच्यामुळे तुमची जी स्किन आहे ती सॉफ्ट, सपल आणि क्लिअर होते. आणि अशा स्किनवर जेव्हा तुम्ही मेकअप लावता ना तर तो मेकअप खूप चांगल्याने लागतो. आता तिसरा जो स्टेप आहे तो आहे टोनर. टोनर तुम्हाला दररोज वापरायचा आहे. टोनर वापरल्याने स्किन मॉइश्चराईज होते, हायड्रेट होते, स्किनचा पी एच बॅलन्स पण एकदम चांगल्याने राहतो आणि एवढंच नव्हे तर तुमचे ओपन पोर्स पण बंद होतात. म्हणून तुम्हाला टोनर तर नक्की वापरायचं आहे. आणि टोनर जर तुमच्याजवळ नसेल तर त्याच्या जागी तुम्ही रोज वॉटर म्हणजे गुलाबाचं जल पण वापरू शकता. त्याच्यानंतर जो स्टेप आहे तो एकदम ऑप्शनल आहे. इथे बघा मी ॲलोवेरा जेलचा वापर करत आहे. हा जो ॲलोवेरा जेल आहे तो सनस्क्रीनसारखं पण काम करतो आणि प्रायमरसारखं पण काम करतो आणि एवढंच नव्हे तर मॉइश्चरायझरसारखं पण काम करतो. तर म्हणून मी या प्रॉडक्टला वापरत आहे की हा थ्री इन वन माझ्या स्किनसाठी काम करत आहे आणि याच्यामुळे माझी जी स्किन आहे मेकअपसाठी चांगल्याने तयार होत आहे. आणि जेव्हा आपली स्किन मेकअपसाठी चांगल्याने तयार होते ना तर अशा स्किनवर मेकअप खूप चांगल्याने लागतो. त्याच्यानंतर जो स्टेप आहे तो आहे फाउंडेशन. फाउंडेशन तुम्ही डायरेक्टली आपल्या स्किनवर स्पॉन्जच्या मदतीने, मेकअप ब्रशच्या मदतीने लावू शकता. पण तुम्ही इथे बघितलं असेल की फाउंडेशन लावण्यापूर्वी मी एक ते दोन थेंब स्किन ऑइलचे टाकलेले आहे. आता तुम्हाला माहीतच असेल की आजकाल मार्केटमध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारचे सेरम किंवा स्किन ऑइल भेटतात. या ऑइलला जेव्हा तुम्ही आपल्या फाउंडेशनमध्ये टाकता आणि लावता ना तर तुमचा जो फाउंडेशन आहे खूप चांगल्याने स्किनवर लागतो आणि जर तुमची ड्राय स्किन असेल तर त्याच्यासाठी तर तुमची स्किन अगदी छान होऊन जाते. याच्यानंतर तुम्हाला जर कन्सिलरचा वापर करायचा असेल तर तुम्ही वापर करू शकता किंवा स्किपही करू शकता. आता मी इथे बघा वापरत आहे. मी इथे जो कन्सिलर वापरत आहे तो डोळ्याच्या खालच्या जागेवरच वापरत आहे, कारण की तिथे आपल्याला डार्क सर्कल्स असतात आणि जर तुमच्या चेहऱ्यावर अजून कुठे काळे डाग असतील तर तिथेही तुम्ही कन्सिलरचा वापर करू शकता.
कन्सिलर जो आपण डोळ्याच्या खाली लावतो ना त्याला थोडं खालीपर्यंत घ्या, म्हणजे अर्ध गालापर्यंत घ्या. इथपर्यंत तुम्ही घेतलं ना तर ते अगदी नॉर्मल दिसतं आणि अगदी तुम्ही डोळ्याच्या खाली लावलं ना तर ते अगदी मिसमॅच दिसतं. म्हणून तुम्हाला काय करायचं आहे की कन्सिलर थोडंसं खालपर्यंत घेऊन लावायचं आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता की स्पॉन्जच्या मदतीने मी कन्सिलरला चांगल्याने डोळ्याच्या खाली प्रेस करताना लावून घेत आहे. आणि कन्सिलर लावताना शक्य झालं तर वरच्या दिशेला बघा, याच्यामुळे तुमचा कन्सिलर जो आहे खूप चांगल्याने लागतो. आता जो मी मेकअप केला आहे त्याला सेट करण्यासाठी मी वापरणार आहे कॉम्पॅक्ट पावडर. कॉम्पॅक्ट पावडरमुळे तुमचा जो से मेकअप आहे तो खूप चांगल्याने सेट होतो आणि खूप लांबपर्यंत चालतो, म्हणजे खूप लाँग लास्टिंग तुमचा मेकअप राहतो. आणि जर तुमची स्किन ऑइली असेल तर नक्की तुम्ही कॉम्पॅक्ट जो आहे थोडासा जास्त लावू शकता आणि तुमची स्किन ड्राय आहे तर कॉम्पॅक्ट तुम्ही थोडंसंच लावा, पण नक्की लावा. आणि तुम्हाला लक्षात ठेवायचं की डोळ्याच्या खालच्या भागेवर लावा, त्याच्यामुळे तुमचं कन्सिलर आणि फाउंडेशन एकत्रित होऊन चांगल्याने सेट होतो. तर इथे तुम्ही बघू शकता की माझा आय मेकअप झालेला आहे, ब्लश आणि हायलायटर पण मी लावून घेतला आहे आणि लिपस्टिक पण तुम्ही बघू शकता. तर मेकअप इथे झालेला आहे असं जर तुम्हाला वाटत असेल तर नाही, माझा एक स्टेप अजून बाकी आहे ज्याच्यामुळे माझा जो फाउंडेशन routine आहे तो कंप्लीट होतो. बघा, फाउंडेशन लावल्यावर आपण जो आपला पुढचा मेकअप आहे तो केला की हा जो एक स्टेप आहे तुम्हाला नक्की फॉलो करायचा आहे. आता तुम्ही बघू शकता माझ्या हातामध्ये हा मेकअप फिक्सर स्प्रे आहे. याला जेव्हा तुम्ही आपल्या फेसवर चांगल्याने स्प्रे करताना तर तुमचा जो फाउंडेशन आहे तो खूप चांगला ग्लोविंग दिसू लागतो, खूप चांगला एकदम सेट दिसू लागतो आणि खूप खूप वेळापर्यंत टिकून राहतो. तर बघा आता मी इथे हे स्प्रे घेतलेला आहे, माझा आय मेकअप पण झालेला आहे सगळं. तुम्ही डोळे बंद करणार स्प्रे लावताना आणि बघा बस असं तुम्हाला पाच ते सहा स्प्रे आपल्या तोंडावर मारून घ्यायचं आहे आणि थोड्या वेळासाठी याला ड्राय करण्याची वाट बघायची आहे. अगदी थर्टी टू फॉर्टी सेकंड्समध्ये हे आपल्या चेहऱ्यावरती ड्राय होऊन जातं, पण याच्यानंतर जे आहे आपला फाउंडेशन routine जे आहे खूप चांगलं दिसतं. तर बस तुम्हाला ह्याप्रमाणे आपला फाउंडेशन routine जो आहे फॉलो करायचा आहे आणि तुम्ही जर चांगलं फाउंडेशन लावता ना आपल्या स्किनवर तर तुमचा मेकअप तेवढाच अजून चांगला दिसतो, हे तुम्हाला पण माहिती असेल, मला बोलायची गरज नाही आहे. म्हणून फाउंडेशन चांगला लागला पाहिजे याच्याकडे तुमचं लक्ष जास्तच आहे असायला पाहिजे. भलेही तुम्ही आय मेकअपमध्ये काही नाही केलं, फक्त मस्कारा पण लावला आणि एक लिपस्टिक पण लावली ना तरी तुम्ही खूप सुंदर दिसू शकता. कारण की फाउंडेशन एक अशी चेहऱ्यावरची मेकअप असते जी जर चांगल्याने तुम्ही केली तर तुमचा मेकअप किंवा तुमचा चेहरा खूप सुंदर दिसतो.
तर बघा इथे माझा जो चेहऱ्यावरचा मी मेकअप फिक्सर आता स्प्रे केला होता तो चांगल्याने सुकलेला आहे आणि बस मी तयार आहे, है ना, तुम्ही बघू शकता. तर आजचा जो हा माझा फाउंडेशन routine आहे तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, नक्की लाईक करा. मी खूप मेहनत घेते तुमच्यासाठी व्हिडिओ बनवायला, तर तुम्ही एक फक्त लाईक करा मला, ठीक आहे. किंवा तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये हेही सांगू शकता की तुम्हाला अजून कसल्या प्रकारचे व्हिडिओ माझ्याकडून हवे आहेत, तर मी ते बनवण्याचे प्रयत्न करेन जर माझ्यासाठी ते शक्य असेल तर. तर चला मग भेटते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तेव्हापर्यंत जर तुम्ही अजून माझ्या या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून घ्या. तर चला मग भेटते मी पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.